नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वपूर्ण अपडेट लाडकी बहीण योजनेविषयी आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, काय आहे ती नवीन अपडेट हे आपण पाहूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची अपडेट आहे. 2 महिन्यात eKYC करा, अन्यथा अशी अपडेट अदिती तटकरे यांची काही घोषणा आहे ते पाहू शकता. तर यामध्ये मित्रांनो पाहू शकता इथे, तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहात का? जर असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि तातडीने पूर्ण करण्यासाठी अपडेट आहे. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता. यामध्ये मित्रांनो, मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विट केलेलं आहे. यामध्ये तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहात का? जर असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि तातडीपूर्ण अपडेट करण्यासाठी हे पहा. राज्य सरकारकडून या योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांना eKYC करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. तर ही प्रक्रिया पूर्ण न केल्यास भविष्यात मिळणारे जे काही लाभ आहेत ते लाभ थांबवले जाण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी लाडक्या बहिणींना आता eKYC करणं गरजेचं आहे आणि बंधनकारक आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर लाडक्या बहिणींना आता eKYC करणं हे बंधनकारक आहे. जर eKYC न केल्यास भविष्यात मिळणारे जे काही लाभ आहेत ते लांब थांबवले जाण्याची शक्यता आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये eKYC का आहे आवश्यक. तर यामध्ये पाहू शकता मित्रांनो की राज्याच्या महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भात एक माहिती दिलेली आहे की या योजनेत पारदर्शकता राखण्यासाठी आणि पात्र महिलांना वेळेवर लाभ मिळावा यासाठी सरकारने हा निर्णय घेतला आहे. तुमच्या माहितीत काही बदल झाल्यास किंवा तुम्ही योजनेच्या अटी पूर्ण करत नसल्यास ते पडताळणीतून स्पष्ट होते. असे थोडक्यात म्हणजे eKYC ही प्रक्रिया योजनेतील योग्य लाभार्थ्यांनाच पैसे मिळतील याची ही खात्री करते. तर eKYC करणे हे सोपे आहे आणि ते कसं करायचं ते पाहू शकता इथे मित्रांनो की यामध्ये तुम्ही तुमच्या मोबाईल किंवा कम्प्युटरवरून ही प्रक्रिया पूर्ण करू शकता. त्यासाठी तुम्हाला हे पोर्टल दिलेलं आहे मित्रांनो, ladkibahin.maharashtra.government.in या वेबसाईटला भेट द्यावी लागेल. तुम्हाला ही eKYCची जी प्रक्रिया आहे ती KYC प्रक्रिया करण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटला भेट द्यावी लागणार आहे. तर ही प्रक्रिया सोपी आणि जलद आहे. तुम्हाला पुढील 2 महिन्यांच्या आत ही प्रक्रिया पूर्ण करायची आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये eKYC न केल्यास काय होईल. तर मित्रांनो, यामध्ये पाहू शकता की eKYC न केल्यास काय होईल. तर यामध्ये शासनाच्या परिपत्रकानुसार ज्या महिला 2 महिन्यांच्या आत eKYC करणार नाही त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. तसेच त्यामुळे कोणताही अडथळा न येता योजनेचा लाभ सुरू राहावा यासाठी ही प्रक्रिया तातडीने पूर्ण करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, यामध्ये eKYC करण्याचे फायदेही पाहू शकता. तर eKYCचे इतर फायदे, तर यामध्ये केवळ या योजनेसाठीच नाही, तर मित्रांनो इथे पाहू शकता की केवळ या योजनेसाठीच नाही तर eKYC ही प्रक्रिया तुम्हाला भविष्यात इतर सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठीही उपयुक्त ठरेल. तर मित्रांनो, ही eKYC म्हणजेच मित्रांनो की यामध्ये तुम्हाला भविष्यात इतर ज्या काही सरकारी योजना आहेत त्याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ह्या उपयुक्त ठरणार आहेत. तर सरकारकडून अनेक योजनांसाठी आता डिजिटल पडताळणी अनिवार्य केली जात आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेची eKYC केल्यास तुमचा डेटा अपडेट राहील आणि तुम्हाला इतर सरकारी योजनांचा लाभ घेताना जास्त त्रास होणार नाही. तसेच थोडक्यात मित्रांनो की लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र महिलांनी केवळ वेळ न घालवता आपली eKYC तातडीने पूर्ण करावी, जेणेकरून कोणत्याही अडथळ्याशिवाय त्यांना योजनेचा लाभ मिळत राहील. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट eKYC बाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर आता eKYC करणे हे बंधनकारक आहे, म्हणजे कंपल्शन आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी eKYCच्या संदर्भात आपण एक आजच्या व्हिडिओमध्ये एक छोटीशी थोडक्यात अशी माहिती पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.